चालू झालेली आहे.
झाली
झाली का?
चला हा तुम्ही तयार करा म्हणजे बाद झाला आमचा.
म्हणलं आता यावा गवत याचायला. गवत याचावं लागल काय? गवत याचावं लागल.
हा नाही अजून मग
बघा आपला ब्रुनो पण काम करतोय.
हा बरं नाही तर मग कोण घेईल, जाऊ दे. करडी बिरडी नव्हत्या वहिनी. हा हा करडी नव्हत्या.
करडीच नाहीत आमच्याकडं.
करडी नाही तर करडी कुठं, करडी बोडाण्याचे आहेत का करडी कुठं आता?
बघा ब्रुनो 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 सगळं करतोय. ह्या दोघांना काही येत नाहीये. बघा बघा दे सगळी देखभाल करतोय. कुठं आहे कुठं नाही, काय काय नाही. दंड पण लगेच बरोबर घालायला सुरुवात केलेली आहे. एवढं लांब गेलाय आपला ट्रॅक्टर. परत येईन. दिवस पण मावळी तिला झालेला आहे. सकाळपासून आता येईल मग येईल, आता येईल मग येईल, काय त्याला ट्रॅक्टरला वेळच नाही. तो ट्रॅक्टरवाला गेला होता सोयरीक जमवायला कोणाची तरी. बघितलं का आपला ब्रुनो बघा. हां चला आता मी पण आता हे गाया बिया तिकडे बांधले. आज मलाच बांधावं लागलं होत लागलं होतं. आज काही कोणी बांधलं नाही आहे. सकाळपासून वाट बघतो, काहीच काम होत नाही. क्लिअर त्याला पण माहीत नव्हतं तो घरी कधी येणार आहे ट्रॅक्टरवाल्याला. तर सकाळपासून ते बसले होते वाट बघत. मी म्हटलं जा बाजारला तरी बाजार करून या, त्याला बोला. मग ट्रॅक्टरवाल्याला ते बोलले का तू जातो मी बाजारला. तो म्हणाला हां ठीक आहे. बाजार घेऊन आल्याच्या नंतर ट्रॅक्टर आला पेरायला. वाट बघावं लागते यंत्रणाची. यांना अजून थोडं गवत टाकू का गं? पाणी नाही पेल्या गाया अजून. पाणी मी दाखवलं पण त्या प्यायल्याच नाही, मच्छर चावतात. इथे बघा आम्ही असं भरपूर धूर करतो गायांसाठी.
आपली दीदी बाजारात जाऊन आली होती. ए बाहेर चल, चल बाहेर. फार फार म्हणजे फार हा ना इतका गुंड आहे ना हा. टायगर जातो बघा खुरोड्यात. हे महाशय काय करतात उपद्रव. अरे बाबा बाबा बाबा, दोन मिनटं सुद्धा ब्रुनोला हा बसून देत नाही. एवढ्या तांडव करतो ना हा बेहिसाब. ह्याला मारलेला कळत नाही आणि आम्हाला मारू पण वाटत नाही. हा दोन मिनटं माझ्या लेकराला बसू देत नाही बघा. हे बघा एक माझं पिल्लू आलं बघा, हे माझं सोना बाबू आलं बघा, हे माझा. असा झालं सुरू तुझा टायगर. थांब चल तू बाहेरच बस. झालं सुरू तुझा, जा खाटाच्या खाली जा. हे बघा ह्यांचं दिवसभर अंथरूण असतं हे बाहेरच, कारण का खाटात पाय गुंततात ना त्यांचे असे, म्हणून साठी आम्ही हे बा टाकूनच ठेवते. चला वरती, चल चला वरती. हा हा वरतून इकडून येता येत नाही त्याला, तो तसंच पायरीवर जातो, पायरीवरनं वरती चढतो. चल ये इकडून. हे बघा इथून असा पायरीवरनं हा असा वर चढतो हा, असं नाही येत ह्याला. हेच एक टाकते त्याला बसायला, असं त्याला बसायला बरं वाटतं हे. बाबू या वरती या, बाबू वरती ये, चल वरती. हां आता कसा, आता कसा जाशील तू वरती आता रे? हां आता बघा कसा जातो वरती. बघा त्याला खाली ये म्हणतो, बघा बघितलं का, खाली ये म्हणतो, खाली ये. आता तो वरती कुठून जा, ए गोणी गोणी ओढू नको. आता तो वरती कुठून जाईल, जाईल बरं का वरती, नाही असं नाही. तो वाट बघतोय खाली येण्याची ना, आता हा काय खाली येणार नाही. हा असं इकडून जातो पायरीवरनं, लगेच तिथून असं आतमध्ये जातो. त्या रस्ता पण माहिती, एकदा माहिती व्हायला पाहिजे फक्त बस. काळोखच पडला आहे आपली पेरणीला, पण असू द्या. माझ्या आधी पुढे तांदूळची भाजी घेतली मी, बरेच नेली माठ आणि तांदूळची भाजी मिक्स नेली मी. फक्त तांदूळचीच भाजी आणली मी, माठ वगैरे आणलं नाही, मला अजून हातपाय धुवायचेत. तर हे बघा दिवाळीचं बाजार, पिशव्या फोडल्यात, पण काय काय सामान आम्ही काढून ठेवलं आहे. हे बघा आपल्या म मन्याचं पण एकदमच आलेलं आहे, मन्याला मुरमुरे आवडतात. आणि इकडे काही बा मार्केट आहे. पावभाजी करणार आहे दीदी आपली, पाव आणलेले आहेत आज. ह्याच्यामध्ये भाजीपाला आहे. आणि झाडणी बघा एवढी छोटी आणली ह्यावेळेस, कारण का आपल्याला इथे ना झाडणी टाकून जातात, एक ठराविक समाज आहे तो आम्हाला झाडणी देऊन जातो. आणि आता ही जी पावभाजी करणार आहे आपली दीदी. बाहेर चल, चल बाहेर, पळ बाहेर. बघा ऐकतच नाही. को बाबू, को ओळू बाबू, हो मुरमुरे तुमचेच आहेत.